नमस्कार, VrushalisRecipeमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण अगदी पौष्टिक असा प्लम केक बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्याकरता मी इथे काही ड्रायफ्रूट्स घेतले आहे. काजू, बदाम, अक्रोड, काळे मनुके, मगजबी, तसेच काही बेरीज घेतले आहे, चेरी व किसमिस घेतली आहे. तर हे आता सर्व व्यवस्थित बारीक कट करून घेणार आहे. तर यातील मी आता काजू, बदाम, अक्रोड व चेरी हे असे कट करून घेतले आहे व हे बरोबर आपल्याला सर्व मिळून एक कप घ्यायचे आहे. यातील काही ड्रायफ्रूट्स तुम्ही कमी जास्त घेतले तरी चालू शकतात. तर आता आपण इथे गूळ वितळून घेणार आहोत. तर त्याकरता मी इथे अर्धा कप गूळ घेतला आहे व तो ह्या पॅनमध्ये घालून घेणार आहे. व त्याचबरोबर यात दोन टेबलस्पून पाणी घालून घ्यायचं आहे व त्याचा पाक करून घ्यायचा आहे. तर गूळ वितळेपर्यंत आपण व्यवस्थित गरम करून घेऊया. हे आपल्याला बारीक गॅसवर व्यवस्थित गूळ वितळून घ्यायचा आहे. तर ते व्यवस्थित गूळ वितळला गेला आहे. आता यात जे आपण ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतले होते ते यात घालून घेऊया. मग एक ते दोन मिनिटे आपण व्यवस्थित परतून घेऊया. आता हे ड्रायफ्रूट्स यात छान परतले गेले आहे. हे आता आपण गॅस बंद करून थंड करून घेऊया. तर आता हे व्यवस्थित थंड झाले आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण थोडे घट्टसर देखील झाले आहे. आता दोन संत्र्यांचा मी इथे ज्यूस काढून घेतला आहे व तो बरोबर अर्धा कप आहे. तो आता आपण या मिश्रणात घालून घेऊया. हा ज्यूस यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हे मिश्रण थंड झाल्यानंतर ज्यूस घालायचा आहे, गरम असताना ज्यूस घालायचा नाही आहे. आता हा ज्यूस यात मिक्स केल्यानंतर हे साधारण आपल्याला तासभर असेच झाकून ठेवायचे आहे. तर चला तर आता केक बनवायला सुरुवात करूया. तर याकरता मी इथे पाव कप वितळलेले तूप घेतले आहे. तूप आपल्याला वितळून घ्यायचे आहे व त्याचबरोबर पाव कप दूध घेतले आहे. हे आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर आता यात आपण गव्हाचे पीठ चाळून घेऊया. तर इथे मी सव्वा कप गव्हाचे पीठ घेतले आहे, ते आता आपण व्यवस्थित चाळून घेणार आहोत. तुम्ही या जागी मैदा देखील वापरू शकता. केक बनवताना सर्व जिन्नस हे शक्यतो रूम टेम्परेचरवरचेच घ्यायचे आहे. आता हे पीठ देखील व्यवस्थित चाळून झाले आहे. आता यात मी इथे पाव कप मिल्क पावडर, त्याचबरोबर काही गरम मसाले घेतले आहे. त्यात दोन तीन हिरवी वेलची, दोन लवंगा व एक दालचिनीचा तुकडा असे बारीक करून घेतले आहे व ते देखील आता यात घालून चाळून घेऊया. आता हे सर्व हे बटर व दुधाच्या मिश्रणाबरोबर मिक्स करून घ्यायचं आहे. व आता आपण जे ड्रायफ्रूट्स भिजवून ठेवले होते ते सर्व यात घालून घ्यायचे आहे.
आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मला हे मिश्रण इथे थोडेसे घट्ट वाटते म्हणून मी अगदी दोन टेबलस्पून दूध अजून यात घातले आहे. तुम्ही बॅटरच्या कन्सिस्टन्सीनुसार दूध कमी जास्त करू शकता, पण आपल्याला इथे जास्त पातळ बॅटर करायचे नाही आहे, थोडेसे घट्टसरच ठेवायचं आहे. आता इथे मी घातला आहे एक चमचा व्हॅनिला एसेन्स, हे देखील व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता यात घालणार आहे एक चमचा बेकिंग पावडर व त्याचबरोबर यात घालणार आहे पाव चमचा बेकिंग सोडा व यावर घालायचा आहे एक चमचा व्हिनेगर. व्हिनेगर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस देखील घालू शकता. आता हे लगेचच आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे व बेकिंग टीनमध्ये आपण हे लगेचच घालून घेणार आहोत. हे मिश्रण आपल्याला सोडा व व्हिनेगर घातल्यानंतर जास्त वेळ ठेवायचे नाही आहे. तर मी अगोदरच ओव्हन एकशे ऐंशी डिग्रीला प्रीहीट करण्यासाठी ठेवला होता. बाकी टीनला देखील तेल लावून बटर पेपर लावून घेतला आहे. हे मिश्रण लगेचच आपल्याला यात घालून बेक करायला ठेवायचे आहे. तर असे थोडेसे टॅप करून घेतले आहे व हे मिश्रण एकसारखे करून घेऊया. व यावर काही मी असे ड्रायफ्रूट घेतले आहे, ते आपण वरून घालून घेऊया. ते दिसायलाही छान दिसतात व टेस्टलाही छान होतात, कारण ते क्रंची होतात. तर आता असे थोडेसे टॅप करून घेऊया व हा केक आपण व्यवस्थित बेक करून घेऊया. तर इथे हा केक छान बेक झाला आहे. मला हा बेक करण्यासाठी साधारण पंचेचाळीस मिनिटे लागली आहेत. तुम्हाला थोडाफार कमी जास्त वेळ लागू शकतो. आता हा केक आपण थोडासा थंड होऊ देऊया. तर तो असा नॅपकिन टाकून आपण तो व्यवस्थित झाकून घ्यायचा आहे. तर आता इथे बघू शकता हा केक थंड झाला आहे. तर आता मी हा बटर पेपर काढून घेणार आहे. अगदी व्यवस्थित आपला हा केक झाला आहे. तर आता हा आपण या टीनमधून काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अतिशय छान असा हा आपला केक तयार झाला आहे. हा अजून थोडासा कोमट आहे, सेट झाल्यानंतर तो अजून छान तुम्हाला कट करता येऊ शकतो, परंतु मी तुम्हाला दाखवण्यासाठी कट करून दाखवते. तुम्ही बघू शकता अतिशय सॉफ्ट हा केक तयार होतो. टेस्टला देखील अतिशय छान लागतो व अगदी हेल्दी पद्धतीने हा केक आपण बनवला आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर हा केक तयार होतो. तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली आहे मला कमेंट्स करून नक्की कळवा. अशा छान छान नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.